शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra. मंडळी, तुमचं सर्वप्रथम Great Maharashtra चॅनलमध्ये स्वागत. तर मी आता परभणीमध्ये आहे. आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे 27 म्हशी आहेत. आपण आहे शिंदे डेअरी फार्मवर. तर आपण बघूया यांच्याकडून की म्हैस पालन व्यवसाय कसे करतात. तर परभणी भागातील हा आपला व्हिडिओ आहे. तर तुम्ही परभणी भागातून असाल तर कमेंट करा कुठल्या गावातून आहात. तर हे आपण आता आहे उमरामध्ये आहे, जे की पालम तालुक्यात येत आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
एकदा नाव आणि पत्ता सांगा तुमचा.
माझं नाव ज्ञानेश्वर विश्वनाथ शिंदे, राहणार उमरा, तालुका पालम, जिल्हा परभणी.
बरं, आता हे सगळ्या म्हशी आहेत त्या टोटल किती आहेत आणि कुठल्या कुठल्या जातीच्या आहेत?
माझ्याकडे 27 म्हैस आहे. पूर्ण हरियाणाहून 20 म्हशी आणलेल्या आहेत आपण आणि बाकीचे 7 म्हशी जे आहेत त्या गुजरातच्या आहेत.
बरं, मग आता ह्या सगळ्या म्हशी तुम्ही ज्या आणलेल्या आहेत कधी आणल्यात आणि किती दिवस झाले इथं?
हां. एक पहिला लॉट आम्ही 1 वर्ष झालं. आता दुसरा लॉट आम्ही 3-4 महिने झालं आणलेला आहे.
बरं, आता आपण तिथं पण एक व्हिडिओ केला होता आणि आता इथं पण करतोय.
हो. हो हो हो.
तर त्या ज्या म्हशी आपण पहिला व्हिडिओ केला होता त्या इथं तेवढ्या दूध देतात का?
नाही, दूध ते तेवढं दिलं, कारण का ह्यावेळेस आमच्याकडं थोडं म्हशी वातावरण सेट व्हायला वेळ लागला त्याला. तिथं जेवढं दूध दिलं तेवढं दूध इथं देतात.
ओके, म्हणजे वातावरणाला काय प्रॉब्लेम आला का?
हो. वातावरणाला काही म्हशीला आला प्रॉब्लेम, बाकी म्हशी सट झाले, चांगले झाले.
बरं, काय नक्की काय प्रॉब्लेम येतोय?
वातावरण तिकडं खूप थंडी असते, इकडं आपल्याकडं गरमी असते, फीट जास्त असतो, त्याच्यामुळं थोड्या लई 1-2 म्हशीला प्रॉब्लेम आला आपल्याला.
बरं, आता ह्या ज्या म्हशी आहेत त्यांना चाऱ्याचं नियोजन कसं आहे आणि टोटल किती कामगार आहेत?
कामगार UPचा एक भैया आहे आमच्याकडं आणि ते 14 म्हशी सांभाळतो एकला, आणि बाकीच्या जे म्हशी आहेत तर आम्ही सांभाळतो. 13 म्हशी आम्ही घरी सांभाळतो. दोघं जण आहेत आम्ही, एक छोटा भाऊ आणि मी, दोघं जण सांभाळतो.
बरं. बरं, चारा आणि खुराकामध्ये काय काय असतं?
चाऱ्यामध्ये एक टाईम गव्हाचा भुसा आणि एक टाईम घास गवत, समजा नेपियर, नेपियरचं एक टाईम. आणि खुराकामध्ये म्हटलं तर आपलं पेंड आणि ह्याचा भुसा, गव्हाचा भुसा, गव्हाचा चोकर म्हणतात त्याला, गव्हाचा चोकर असतो आणि हरभरा चुरी, हे तीन मिक्स करून चालू.
हरभरा. ओके, आणि चाऱ्यामध्ये?
चाऱ्यामध्ये एक टाईम गव्हाचा भुसा आणि एक टाईम नेपियर घास.
ओके, फक्त गव्हाचा भुसा देता का?
हिरवा. हो.
त्यासोबत काय नाही?
त्यासोबत खुराक असतो ना.
ओके, आणि चाऱ्यासाठी तुम्ही दुसरं काय वापरत नाही का वेगळं, म्हणजे असं मकवान वगैरे, ऊस?
नाही. नाही, मका वगैरे ऊस नाही वापरत आम्ही, कारण काय ह्या साईडला पाणी कमी असल्यामुळं ऊस वगैरे नाही भेटत आम्हाला. आणि मका आम्ही हिवाळ्यात तेवढं वापरतो, उन्हाळ्यात नाही, उन्हाळ्यात पाणीच नसतं.
बरं, दूध देतात का तेवढं त्या?
हो हो, देतात.
बरं, साधारणपणे आपल्या गोठ्यामध्ये जास्तीत जास्त दूध देणारे किती लिटरची म्हैस आहे?
18 लिटरची एक.
18 लिटर.
18 लिटरची एक टाईमला 9 लिटर देणारी आहे. आणि बाकीचे एक म्हैस आहे 8 16 लिटरची आहे आणि 14 लिटर, मग नंतर 10-12, 10-12 लिटरच्या म्हशी.
बरं, आता ह्या ज्या म्हशी तुम्ही सगळ्या ह्यांच्याकडूनच आणल्या का?
हा, ह्यांच्याकडून.
पहिल्या पण तिथून आणल्या आणि दुसऱ्या?
पहिल्या पण ह्यांच्याकडूनच आणल्या आणि ह्या पण ह्यांच्याकडूनच आणल्या.
ओके. महावीर जी, कैसे लगा परभणी?
सर जी, बहुत अच्छा लगा सर जी, बहुत अच्छा. और सेठ का गोटा देख के और भी खुशी लगी कि बहुत ही मेहनती बंदे हैं. इनने अपने भैंसों के साथ भी खेती पालन है और साथ में केचुआ खाद का भी काम चालू किया है.
हाँ.
और हरा चारा बहुत अच्छा है, खाना पीना सिस्टम ठीक है इधर.
ओके, जो बफेलो के लिए इनका अभी गाड़ी आया तो क्या प्राइस से आया था?
वो अभी मान लो फरवरी के महीने में आया हुआ शायद.
हाँ, बरोबर.
उस टाइम थोड़े रेट ज्यादा थे उसके हिसाब से.
ओके.
और जो पिछले साल गाय भैंस आई थी वो बच्चा देने लग गई है, अभी दोबारा रिपीट हो गई.
हो, रिपीट दो भैंस.
तो ये पिछले साल वाला एक साल हो गया इसको, रिपीट हो गई है भैंस, बच्चा दे दिया. एक उस साइड में दो भैंसों ने बच्चा दिया, बाकी गाभिन है.
बाकी गाभीण.
तर आता ह्यांच्याकडे तुम्ही म्हशी आणल्यात, खरंच देते का क्वालिटी? आणि हे ह्यांना म्हणजे तिथं म्हशी जी तुम्हाला दिल्या त्या चांगल्या आहे का यांची पारख?
नाही, चांगले आहेत, चांगले आहेत. एक एक नंबर म्हशी भेटतात ह्यांच्याकडं, कुठला काय धोका व्हायच नाही.
शेतकऱ्यांना तुम्ही
तिथली म्हैस जिथं तिथं जी म्हैस आपण घेतली त्या क्वालिटीची म्हैस इथं उतरली, काही अडचण नाही. म्हणजे कुठं फसवेगिरी नाही झाली आमची. नाही.
आता तुम्ही इकडे मी बघितलं कोंबड्या वगैरे इथं पाहता, त्याचं काय कारण आहे या गोट्यात सोडले?
गोट्यामध्ये कोंबड्या ह्याच्यामुळे आता आम्ही माळकरीत आम्ही काही खात नाही, पण हे गेचूड असतो. गेचडामुळं म्हशीला वासरायला जे गेचूड असतात त्याच्यामुळे त्या कोंबड्या ठेवल्या आम्ही.
गोचीड.
कारण ते खाऊन घेतात, काहीच ठेवत नाही.
खातात, मग आणि आता तुम्ही ह्याच्यासोबतच हे केलेलं आहे गांडूळ खताचा प्लॅन.
मग काय केलं आपण, ह्याच्यासोबत जे शेण शिल्लक होतं त्याच्यामुळे आपण गांडूळ खत तयार केला तिकडं. गांडूळ खत आमचं वर्षाला कमीत कमी 600 ते 700 क्विंटल खत विक्री होतं. हां, आता तुम्ही बघितलं होतं, आता आपल्याकडे खत शिल्लक नाही. 100 क्विंटलची ऑर्डर होती आम्हाला, आम्ही ती ऑर्डर वापस केली. एवढी खताला मागणी येते. आणि खत एकदम शेणापासून खत बनवत असं क्वालिटी नंबर एक येते.
काय रेटनं विकता ते?
आम्ही 1000 रुपये क्विंटलनं विकतो ते. हो.
आता तुमच्या म्हशीच्या गोट्यातून जेवढं दूध निघतंय ते सगळं कुठं विक्री करता आणि त्याला काय रेट भेटतो?
आम्ही ते दूध अमूल डेअरीला देतो. आम्ही इथून अहमदपूर 30 किलोमीटर आहे. अमूल डेअरीला देतो. आम्हाला 60-65 रुपये लिटरला भाव लागतो.
बरं, तिथं जाऊन देता का हे ते?
नाही नाही, इथं गाडी येते अमूलची. अमूलची गाडी इथे येते. तर 60 रुपयाच्या पुढेच भाव लागतो आम्हाला त्या.
बरं, आता मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आता तुम्ही म्हशी सांभाळता, तुम्हाला 1 वर्ष 2 वर्षाचा अनुभव आलाय तर?
नाही, आम्ही 2016 पासून चालू केलेले आहेत म्हशी.
बरं, मुरा म्हशी करत होता का पहिले?
सुरुवातीला आमच्याकडे दोनच म्हशी होत्या. सुरुवातीला एक गावरान म्हैस होती आणि एक गावरान आम्ही एक डॉक्टरकडून घेतली होती.
त्या दोन म्हशीवरच आम्ही व्यवसाय चालू केला.
मग आता ह्या म्हशी करायचंच तुमच्या डोक्यात कसं काय आलं मग एवढं वाढवायचं?
शेतीला शेणखत होतं आणि कुठला तरी एखादा बिझनेस करायचं, काहीतरी करायचं म्हणून एक दोन म्हशी घेतल्या, दोन म्हशी बरं वाटलं, त्याच्यामध्ये चार पैसे यायला लागले.
हम्म, हम्म,
आणखी मग तीन घेतल्या, चार घेतल्या, अशा वाढत वाढत वाढल्या. मग नंतर आम्ही एक गुजरातून गाडी आणली जापरची. मग त्या बी म्हशी चांगल्या लागल्या. नंतर मुराची माहिती मिळाली. नंतर मग हरियाणाला महावीर शेठचा नंबर भेटला तुमच्याकडून, तुमच्याच युट्यूब चॅनल बघून.
हा
मग त्यावेळेस आम्ही ह्यांना फोन लावला, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, आम्ही गेलो म्हशी घ्यायला.
मग आता मुरा म्हशी आणि दुसऱ्या म्हशी तुम्ही जाते तर काय डिफरन्स वाटला?
नाही, मुरा शांत आहेत, दुधाला चांगले आहेत, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही त्याला. जापर कशा आहेत, थोड्या आरमट म्हशी असतात आणि खाद्य बी त्याला जास्त लागतं. जे वैरण खुराक तेलचा जास्त असतो, ह्यांचा कमी असतो. ह्याला खाद्य कमी लागतो आणि दूध चांगलं देतं.
मग आता तुम्ही ज्या गोट्यातून सगळं नियोजन करताय तर काय अडचणी येतात आणि नवीन शेतकरी आहे त्याला करायचं असेल तर तुम्हाला काय सांगायचं आहे, जो गोट्यातल्या आतल्या गोष्टी सांगा.
आतल्या गोष्टी सांगायच्या म्हणजे ह्याच्यात मध्ये टाइम टेबल द्यावं लागतं आपल्याला. आम्ही सकाळी 6ला गोट्या येतो, संध्याकाळी 7ला घरी जातो. म्हणजे गोट्यात फिरणे, एखादी म्हैस माझा आहे काय बघणे, एखादी म्हैस दूध दिलं नाही तर का दिलं नाही त्याच्याकडे लक्ष देणे, एखादी म्हैस चारा नाही खाला ते लक्ष देणे. गोट्यामध्ये मालकाची चक्कर पाहिजेच. निव्वळ भैयाच्या जीवावर सोडून गोटा होणार नाही. नाही तर आपण एक भैया लावला, आपण चालवतो ह्या गावाला त्या गावाला, हे नाही चालणार.
बर बर.
ह्या धंद्यामध्ये म्हणलं की सकाळ संध्याकाळ टिकून काम केलं तरच हे धंदा सक्सेस आहे. नाही तर कितीक लोक फेल बी होतात त्याच्यात.
आता ह्या ज्या म्हशी आहेत गाब जाण्यासाठी काय प्रॉब्लेम वाटतोय का?
नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. आता पहिली गाडी जी आपण आली त्याच्यातल्या दोन म्हशी येल्या आपल्या आणि आता बाकीच्या पूर्ण म्हशी गाभण आहेत. 8ला 8 म्हशी गाभण आहेत. तर 2 महिन्याच्या आत त्या सगळ्या येतात आता.
गाभण जायला काय प्रॉब्लेम नाही?
काही प्रॉब्लेम नाही, एकही म्हशीनं परेशानी केली नाही आपल्याला.
बर. आता दूध काढायची पद्धत काय आहे नेमकी तुमची, कशी काढता आणि टायमिंग काय असतं दुधाचं?
दूध काढायचा टायमिंग सकाळी 6:30ला बसतो. आमचा डेअरीचा टाइम 8:30चा आहे. 6:30 ते 6:30ला बसतो.
संध्याकाळी पण?
संध्याकाळी पण सेम टाइम आमचा तेच.
बरं. आणि हातानच काढता का मशीन वगैरे?
हातान हातान. आता हे जे गोटा आहे आमचा, ह्या गोट्यामध्ये एकूण 40 आणि पलीकडे बाजूला 40 म्हशी बसतात. तर ह्या 80 म्हशीचा गोटा आहे, 40 बाय 80चा आहे.
40 बाय 80चा. हा.
40 बाय 80.
तिकडल्या भागात आता तुम्ही भरणार आहेत म्हशी?
हा, तिकडल्या भागात आता हे ह्याच्या दीपावलीच्या नंतर ह्या साईडनं आपले दावणी टाकून तिथं पण म्हशी टाकायच्या.
फ्युचरमध्ये कितीपर्यंत नेणार, वाढवायचं काय?
आता चालू आहे 50 पर्यंतच आहे विचार. बघू आता जसं हे करता येईल तसं. माणसं
तुम्ही व्यवसाय असा पण निवडलाय त्यासोबत गांडूळ खत की?
नाही नाही, आमचं काहीच वाटवत नाही, कारण आमचं शेण निघायला तिकडे गांडूळ खातात, गांडुळापासून खत निघाला ते विक्री होतो आणि गांडूळ कल्चर पण आम्ही विकतो.
<laughs>
महाराष्ट्रामध्ये सर्वात स्वस्त कल्चर आणि नंबर 1 कल्चर आम्ही देतो 300 रुपये किलो.
बर, तुमच्याकडे मिळते?
आमच्याकडे मिळत आहे. आमच्याकडे क्विंटलान कल्चर मिळतं, गांडूळ क्विंटलान मिळतात.
बरं बरं
आणि ते एवढे प्युअर देतो आणि शेतकऱ्यापर्यंत जाऊ 2 दिवस जर लागत असेल जायला तरी एकही गांडूळ मरणार नाही अशी काळजी करून देतो आम्ही ते.
बर, आता तुम्ही एकंदरीत साधारणपणे आतापर्यंत तुम्ही जो व्यवसाय करता तर किती रुपये कमवता?
आता आता दर दिवसा 10 दिवसाला आमच्याकडं बघा 1,10,000, 11,000, 12,000चं असं आमचं बिल येतो 10 दिवसाला. मग त्याच्यामधून खर्च आमचा दर दिवसाचा 3,000 रुपये खुराकला जातो. भैया आहे त्याचा 500 रुपये खर्च म्हणजे रोज जातो त्याला. आणि बाकीचे उरलेले दवाखाना आहे, चारा आहे, मेंटेनन्स सर्व जाऊन आम्हाला बऱ्यापैकी पैसे उरतात.
तरी साधारणपणे किती उरतात?
एका महिन्याला लाख रुपयाच्या वर उरतात.
उरतात. बरं. आता यांच्याकडून ज्या म्हशी आणल्यात तुम्ही, तर खरंच शेतकऱ्यांनी यांच्याकडे घ्यावं का आणि ह्याच तुम्ही recommend कराल?
नाही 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 100%, 100%. ह्यांच्याकडे म्हशी घ्यायला काही अडचणच नाही, कारण आम्ही पहिली गाडी आणली, पहिल्या गाडीमध्ये आम्हाला जर काही वाटलं तर नंतर ह्यांच्याकडे गेलोच नसतो आम्ही, दुसऱ्याकडे गेलो असतो.
हम्म, हम्म.
आता भविष्यात आम्ही ह्यांच्याकडेच जाणार.
बरं. महावीर जी, अभी क्या रेट चल रहा है और कैसे जो किसान आना चाहते हैं उनके लिए क्या बताएंगे?
सर जी, पहले गर्मी का टाइम था, अभी सर बारिश का टाइम चालू हो गया, अभी रेट डाउन हो चालू हो गया।
ओके, कितने कम मिलेंगे मतलब?
गर्मी के टाइम में और अब के टाइम में 15,000 का अंतर मिला सर जी रेट में। गर्मी के टाइम में रेट बढ़ गए थे, भैंस भी कम मिलती थी। अभी जनी हुई भैंस भी ज्यादा मिलने लग गई और रेट भी डाउन आ गए अभी।
ओके, यूट्यूब पे हर कोई वीडियो डालता है, जो व्यापारी है या कोई उधर का सेल करने वाला, तो तुम्हारे पास ही क्यों लोग आए?
सर जी, क्या बात है, सबसे पहले तो सिलेक्शन पे खेल होता है। अच्छा भैंस का सिलेक्शन करके दो तो अच्छा दूध निकालेगी, अच्छी रहेगी, और सिलेक्शन में गड़बड़ हो जाएगा फिर गड़बड़ ही गड़बड़ चलता है।
ओके, मतलब आपको सिलेक्शन का पूरी जानकारी है?
पूरा सिलेक्शन में सबसे बड़ा खेल सिलेक्शन में सर जी। अच्छी भैंस का सिलेक्शन करके दो, अच्छा दूध निकालेगी, नस्ल देखो अच्छी है नहीं है, दूध निकालने वाली है नहीं है इसमें।
अभी कितने महाराष्ट्र में कहाँ कहाँ दिया होगा अभी तक आपने?
पूरे महाराष्ट्र में गए सर जी। हर डिस्ट्रिक्ट में, हर डिस्ट्रिक्ट, कोई भी डिस्ट्रिक्ट नहीं है जिसमें नहीं गया हुआ।
पूरा महाराष्ट्र? ओके, और एक कब से आपने ये स्टार्ट किया था?
ये तो बहुत साल से कर रहे हैं, पहले पिताजी करते थे, अब मेरे को भी होगी 20 साल तो।
ओके, मतलब वो जो पूरा आपका अनुभव आया है, इस वजह से सिलेक्शन अच्छा होता है क्या?
हाँ, उसी वजह क्यों हम बचपन से इसी चीज में रहते हैं। शुरू से बाप दादा से के हिसाब से भैंसों के अंदर ही रहते हैं। उनको हमको नस नस का मालूम है कि भैंस कैसी है कैसी नहीं, हर तरह से।
तर तुम्ही काय द्याल शेवटचा सल्ला, संदेश?
शेवटचा संदेश असंच राहील की ज्याला करायचं टिकून, महत्वाची गोष्ट टिकून, ज्याला टिकून काम करायचं त्याला हे धंदा यशस्वीपणे चांगला आहे. त्याच्यात चार पैसे मिळतात, चांगले पैसे मिळतात. आणि जे बी ज्याच्याकडे बी म्हशी आहेत त्याने गांडूळ खताचा प्लॅन जरूर टाकाव, कारण ते पूर्ण खुराकाचा खर्च ते खत काढतं.
बरोबर. आणि त्यातून अजून काय होतं की सेंद्रिय शेतीला पण अजून प्राधान्य मिळतं.
सेंद्रिय शेतीला पण खूप त्याचं हे आहे, महत्व आहे, कारण आपल्याकडे जनावरच नाही राहिले, सेंद्रिय शेणच नाही राहिलं तर सेंद्रिय शेती कुठून होणार?
बरोबर. तर तुम्ही आता पुढे जे वाढवणार आहे त्यासाठी Great Maharashtra चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा. असंच तुमचा व्यवसाय वाढत राहो आणि तुमच्याला जे व्यवसायाला यश मिळावं यासाठी शुभेच्छा. तर वेळात वेळ काढून तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. Thank you. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि परभणीमधून तुम्ही कुठल्या गावातून आहे ते तेवढंच कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.